New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालय 2016 पासून शासनाकडे हस्तांतरित झालं. इथं अत्यावश्यक अत्याधुनिक सेवा सुविधा मिळत असल्यानं रुग्णांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. या रुग्णालयात सिटी स्कॅन सुविधेची गरज ओळखून सिटी स्कॅन सुविधा केंद्रही सुरू करण्यात आले. राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटरबरोबर भागीदारी तत्वावर अशा प्रकारे राज्यातील 43 शासकीय रुग्णालयात सिटी स्कॅन सुविधा केंद्र सुरू केली आहेत. त्यापैकी कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी आणि गडहिंग्लज ही दोन केंद्र आहेत. अत्यंत माफक दरात रुग्णालयात दाखल रुग्ण व बाहेरून संदर्भाने येणाऱ्या रुग्णांसाठी ही सुविधा उपलब्ध आहे. अशा प्रकारे इचलकरंजीतील या केंद्रात दररोज 35 ते 40 सिटी स्कॅन केले जातात. या केंद्रात अधिकारी आणि कर्मचारी असे एकूण 9 जण कार्यरत आहेत. त्यांचा पगार आणि इतर खर्च असा या केंद्राचा महिन्याला 8 ते 10 लाख रुपये खर्च आहे. मात्र शासनाकडून राज्यातील सर्वच 43 केंद्रातील खर्चाची रक्कम गेल्या 3 ते 4 महिन्यापासून क्रस्ना डायग्नोस्टिकला मिळाली नाही. याबाबत पाठपुरावा करूनही रक्कम मिळत नसल्यानं व्यवस्थापनानं राज्यातील सर्वच केंद्रातील तातडीची सेवा वगळता उर्वरित कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आज इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयातील या सुविधा केंद्रातही तातडीची सेवा वगळता कामकाज बंद होतं. परिणामी रुग्णांची गैरसोय होताना दिसत होती.